जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया 8 मे बुधवार आजचे कांदा मार्केट pimpalgaon बसवंत, राहता, कोपरगाव आणि जुन्नर आळेफाटेतील कांदा मार्केट काय मार्केटमधले भाव निघाले आहे, सविस्तर जाणून घेऊ आपण आजच्या व्हिडिओमध्ये. बाजार समिती जुन्नर आळेफाटा दिनांक 7 मे मंगळवार. एकूण कांदा आवक 16,410 क्विंटलची आहे. कमीत कमी दर भेटला आहे 1100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे 1600 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2200 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव दिनांक 7 मे मंगळवार. एकूण कांदा आवक 10,100 क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे 500, सर्वसाधारण दर भेटला आहे 1600 आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1900. बाजार समिती आहे राहता दिनांक 7 मे मंगळवार. एकूण कांदा आवक 5000 क्विंटलची आहे. कमीत कमी दर भेटला आहे 600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे 1650 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2100 रुपये क्विंटल. बाजार समिती pimpalgaon बसवंत दिनांक 7 मे मंगळवार. एकूण कांदा आवक 34,351 क्विंटलची आहे. कमीत कमी दर भेटला आहे 400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे 1500 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2025 रुपये क्विंटल.